नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
मानस्तंभ स्थित श्री एक हजार आठ भगवान आदिनाथ, श्री एक हजार आठ भगवान मुनिसुव्रतनाथ, श्री एक हजार आठ भगवान पार्श्वनाथ आणि श्री एक हजार आठ भगवान बाहुबली स्वामींच्या परमपावन सातिशय महामूर्तीचा एकविसावा महामस्तकाभिषेक आणि वार्षिकोत्सव रविवारी एकोणतीस डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आलाय. या मंदिरामध्ये वैशिष्ट्य असं आहे की आचार्य देवनंदी महाराजांच्या प्रेरक उपस्थितीमध्ये या मंदिराची निर्मिती अवघ्या एकशे आठ दिवसात करण्यात आली आहे. वर्षातून एकदाच या मूर्तीचा महामस्तकाभिषेक केला जातो. एरवी फक्त चरणांचाच अभिषेक होतो. रविवारी एकोणतीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता मंडप उद्घाटन ॲडव्होकेट साधना आणि प्रकर्ष अशोक संगवे सोलापूर यांच्या हस्ते, तर ध्वजारोहण लीज आणि राजेश शांतीलाल होरा पंढरपूर यांच्या हस्ते, बाहुबली फोटो अनावरण कीर्ती आणि श्री दिलीप जयपाल काकंबरे पुणे यांच्या हस्ते आणि दीपप्रज्वलन सविता आणि संजय भानुदास बिडवई सोलापूर यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. यानंतर अकरा वाजता जीनबिंबाचा पंचामृत महामस्तकाभिषेक, महाशांती मंत्र आणि पंचारती होणार आहे. तरी या धार्मिक कार्यक्रमात सकल जैन बांधवांनी वेळेवर उपस्थित राहून लाभ घ्यावा असं आवाहन भगवान जनकल्याण प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुधीर पंडित यांनी पत्रकार परिषदेत केला.
रविवारी विजापूर रोडवरील बाहुबली मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे बाहुबली भगवंताचा महामस्तकाभिषेक संपन्न होत आहे. निमंत्रण पत्रिकेत उल्लेख केल्याप्रमाणे सर्व मांगलिक कार्यक्रम माणिक पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली होतील. प्रतिवर्षाप्रमाणे मानाचा शाश्वत अभिषेक सौ ज्योती व श्री सुधीर भाऊ पंडित यांच्या परिवाराकडून संपन्न होईल. कार्यक्रमानंतर महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे.
या पत्रकार परिषदेस अध्यक्ष सुधीर पंडित, सचिव अनिल माणिक शेटे, अरुणकुमार धुमाळ, देशभूषण वसाळे, राजेंद्र पाटील आणि अभिनंदन विभूते आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.